हे पट्ट्याकडे आले नो.
येत नाही, येत नाही व्यवस्थित.
हम्म, येत नाही ते आलं नो.
मेन रोड धरला रे.
यामुळे निसर्ग.
नाही, खरं भारी आहे कसं.
मला म्हणजे काळा.
मंडळी नमस्कार. हा जो तुम्ही आता व्हिडिओ पाहताय हे लाईव्ह ढगफुटीचं जे आहे ते दृश्य आहे आणि हा व्हिडिओ रत्नागिरीचा आहे, जिथं लाईव्ह ढगफुटी आपल्याला पाहायला भेटते आहे. बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की लाईव्ह ढगफुटी कशी असते, तर एका उंच पुलावरती वरून जेव्हा खाली डोंगरातल्या गावामध्ये ढगफुटी होत होती तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. आणि हा व्हिडिओ जास्त जुनाही नाहीये, दोन दिवसापूर्वीचा हा व्हिडिओ आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला दिसू शकतं की पावसाचा कहर कशा प्रकारे चालू आहे. यंदा पावसाळा हा जवळजवळ मान्सून सुद्धा बारा दिवस आधीच जे आहे ते केरळमध्ये आलेला आहे, त्यामुळे यंदा पावसाची शक्यता ही फार वर्तवण्यात येत आहे. बाकी तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार.